नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्याच्या गाय बाजारामध्ये आलेलो आहोत आणि येथील गायींचा संपूर्ण बाजार पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. तर लहान मोठ्या, कमी बजेटच्या, मोठ्या किंवा लाखाच्या वरील पण गायी, आजच्या सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, आतापर्यंतचे म्हणजे आजच्या दिवसातील सर्वात मोठी गाय, साडात वगैरे अंतर ठेप्याला आणि धडाला पण तुम्ही पाहू शकताय, गाय खूप मोठी आहे. तर किती लिटर पिलेली गाय आहे एका टायमिंगला?
सतरा अठरा
म्हणजे जवळपास तीस प्लस आहे.
तीस प्लस.
ब शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे. नाव काय आपलं?
सागर बाळासाहेब लवटे.
सागर बाळासाहेब लवटे. गाव राहणार पत्ता?
आलेगाव, सांग सांगोला, जिल्हा सोलापूर.
आलेगाव, तालुका माढा, सांगोल्यातला आलेगाव, जिल्हा सोलापूर. काय किंमत सांगताय गायची?
दीड लाख.
दीड लाख. द्यायचं घ्यायचं काय?
दीड आसपास.
एक दहाला होईल का काय? नाही का होणार? मोबाईल नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव बावन्न एकोणनव्वद सत्तर एक्क्याऐंशी.
बर, चालतंय, ठीक आहे. अपेक्षित फायनल किंमत काय असेल तुमची?
एक चाळीस.
एक चाळीस. चालतंय, ओढा भर पुढे एकदा.
हो
पाहू शकताय गिराईक खूप आहे. दीड लाख रुपये किंमत सांगतायत. तर ठेप्याला वगैरे चांगले, तीस प्लस गाय पिलेले. वेत किती आहे हिचं?
चौथ्यांदा
चौथ्यांदा वेला झाले. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, जातीवंत गाय आहे आणि खाली ठेप्याला पण एकदम चांगले आहे, साडात वगैरे अंतर तुम्ही पाहू शकताय. तर ह्या गायची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. किती वेत आहे हिचा काका?
हे तिसरा
तिसरं वेत आहे का? किती लिटर दूध पिले?
अं, तेरा तेरा.
तेरा तेरा सव्वीस लिटर दूध पिलेलं आहे. तर जातीला वगैरे ठेप्याला चांगली गाय आहे. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
गाव कोणतं आपलं?
वाणी तुमचा.
गाव वाणी चिंच, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. काय किंमत सांगताय गायची?
किंमत एक दहा.
एक दहा. द्यायचं घ्यायचं काय?
लेवल ती हे सांगतोय तीच मस्त करे एक दहाच्या आत देत नाही.
नव्वदला होईल का? मोबाईल नंबर सांगा आपला.
नंबर नंबर नाही.
मोबाईल नंबर नाही का? नाव काय आपलं?
सुखदेव बाबू गायकवाड.
सुखदेव बाबू गायकवाड, राहणार वाणी चिंच, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. जर पाहिजे असेल तर तुम्ही त्या गावात जाऊन चौकशी करून गाय घेऊ शकताय. मोबाईल नंबर नाही त्यांच्याकडे पाहू शकता, सामान्य शेतकरी आहेत. हम्म. तर पाहू शकताय शिंगटी गाय आहे. तर दाताला कसं आहे होय? दाताला दोन दात. काय किंमत? साठ हजार. द्यायचं घ्यायचं काय? ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी ही गाय पाहू शकताय. काय पंचेचाळीस हजाराला होईल का? होईल का? चालतंय, पंचेचाळीस हजार रुपयाला होईल म्हणतायत, तरी समोर आल्यानंतर थोडंफार होईल कमी. लात्री गाय आहे, लाथ आणते घाला बरं कसं झालं.
शेतकरी आहे, व्यापार आहे तुम्ही? गाव कोणतं आपलं? बटांचंच आहे का? मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्याण्णव तेवीस सत्याऐंशी सत्तेचाळीस अकरा.
नव्याण्णव तेवीस सत्याऐंशी सत्तेचाळीस अकरा. चालतं, ठीक आहे. पाहू शकताय, फायनल पंचेचाळीस हजार म्हणतो.
काय सांगू?
तर ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी ही गाय विचार करू शकताय त्यांनी. गाय जास्त नाही, परंतु सहा सहा लिटरच्या रेंजनं दूध चालन. तर दुसरी गाय आता आपण कव्हर करू. तर पाहू शकताय, हे गिर गाय पण आपण हे जी माहिती आपण जाणून घेणार आहोत. पंचावन्न हजार. किती दिवस वेळेला बाकी आहे? एक महिना. द्यायचं घ्यायचं काय होईल याचं? होय. किती लिटर दूध पिलेला? पाच सहा एका टायमिंगला. मोबाईल नंबर सांगा. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा चौदा दहा सत्याऐंशी. गाव कोणतं? तालुका, जिल्हा सोलापूर. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय पहिल्यांदा हे गाय सडात अंतर वगैरे ठेप्याला. शेतकरी आहे, व्यापार आहे? शेतकरी आहे. गाव कोणतं आपलं?
अरळे.
हा, किती दिवस बाकी आहेत?
अजून एक दोन तीन दिवस.
दोन तीन दिवस. अं, काय वेळ आज किंवा उद्या विनच हे काय किंवा तासाबारा सुद्धा विन. कारण मित्रांनो शेपूटवर धरलेला आहे ना. काय किंमत सांगता ह्याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं काय?
साठ पासष्ट.
साठ पासष्टला द्यायची. बर, मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्याण्णव साठ
नव्याण्णव साठ
एकोणसत्तर एकोणीस पस्तीस.
एकोणसत्तर एकोणीस पस्तीस. गाव कोणतं?
अरळे.
आर्ली, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. दुसरं वेत आहे का?
पहिला
पहिला राह. दाताला कशी म्हटलं? आदत. चालतंय, ठीक आहे. आदत वासरू आहे पहिला रो. तर तुम्ही पाहू शकता कासाला वगैरे कसं आहे. तुमच्या भागात दर कसा आहे दुधाला?
बत्तीस तेहतीस.
बत्तीस तेहतीस रुपये. तर पाहू शकता बत्तीस तेहतीस रुपये दुधाला दर आहे. किंमत साठ पासष्ट हजार रुपयाला द्यायची म्हणतायत फायनल. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता आता हे काय टायमिंग किती दिवस आहे?
टायमिंग पंधरा दिवसात.
पंधरा दिवस. काय किंमत सांगता?
हा, हिची किंमत सांगायला सत्तर हजार रुपये,
काय किंमत सांगता? सत्तर. द्यायचं घ्यायचं काय?
कमी जास्त होईल.
पहिला रोज आहे ना?
हा, पहिलं पहिलं दोन दात वासरू पहिलं.
बर, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद त्रेपन्न बावन्न शहात्तर.
अठ्ठ्याण्णव नव्वद त्रेपन्न बावन्न शहात्तर. गाव कोणतं आपलं?
दामाजी कारखाना पठाण, मंगळवेढा तालुका.
बट्टांचा आहे, तालुका मंगळवेढा, जिल्हा. बर बर, चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकताय हे पण जर्सी क्रॉस ब्रीडची गाय आहे. तर ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे.
कम मंगना का है.
तर ह्याची किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. काय किंमत सांगता हिची?
हिची सत्तर हजार रुपये सांगतो.
सत्तर हजार. किती लिटर पेलेले?
दुसऱ्या येताची अठरा लिटर पिळे पहिले, दुसऱ्या येताला
अठरा नऊ नऊ. सत्तर सांगताय. द्यायचं घ्यायचं काय होईल फायनल?
कमी जास्त करून देऊ,
कमी जास्त तरी किती कमी होते?
देऊ साठ पर्यंत.
साठ पर्यंत. काय पन्नास ला होईल का गाय?
नाही का होणार? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
सत्तर अठ्ठावीस छप्पन सत्तावीस ऐंशी.
सत्तर अठ्ठावीस छप्पन्न सत्तावीस ऐंशी. गाव कोणतं आपलं?
तानाळी तालुका
त्यांना तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. शेतकरी आहे, व्यापारी? व्यापार आहे आपला. अंगाची साडाची गॅरंटी ना?
साडाच्या भांडी बोलली.
साडाच्या अंगाच्या बोलीत. तर गाय खाली ठेप्याला वगैरे चांगले. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी कॉल करू शकताय. फायनल साठ म्हणल्यात, परंतु समोर समोर आल्यानंतर अजून थोडंफार कमी होते. पाहू शकता मित्रांनो, ही शिंगटी गाय, याची माहिती आपण जाणून घेणार आहोत, कारण ठेप्याला वगैरे चांगले आहे, पाहू शकता. काय किंमत सांगताय ह्या पांढऱ्या गायची?
पांढरे गाई पंच्याहत्तर सांग.
पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं काय होईल?
पासष्ट लाख.
पासष्टला. काय पंचावन्नच्या साठच्या आसपास काय होईल? नाही होणार.
साठच्या आसपास दूध.
साठच्या आसपास होईल म्हणतायत.
दहा अकरा दहा अकरा लिटर दूध पिळलेला.
दहा अकरा दहा अकरा पेल्याला. वेत किती आहे?
ते तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. सड जरा वाळी गाय, त्यामुळे म्हटलं. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर पंचावन्न शहाण्णव अठ्ठावन्न.
त्र्याण्णव सत्तर पंचावन्न शहाण्णव अठ्ठावन्न. गाव कोणतं आपलं?
गाव वाणी चिंचाळे.
वाणी चिंचाई, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. व्यापारी आहेत. तर तुम्ही पाहू शकताय गाय सडात वगैरे अंतर. सड छोटे आहेत, परंतु ठेप्याला वगैरे गाय चांगले. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. पाहू शकता मित्रांनो, ज्यांच्या जर्सी गायसाठी कमेंट येत असतात तर त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. फुल जर्सी ब्रीडची नाही, परंतु क्रॉसमध्ये.
एक दहा.
एकदा सांगताय का?
हा, एक दहा.
द्यायचं घ्यायचं काय होईल ह्याचं?
दिवे सायदा ती गाय.
सायदा ती गाय आहे.
दुसरी आताची.
दुसऱ्या वेताची. किती पिलेले?
पंचवीस लिटर दूध आहे.
पंचवीस पिलेले.
हा.
द्यायचं घ्यायचं काय?
बसल्या बैठकीला देवा घे एक पाचला, पंच्याण्णवला.
एक पाच. मोबाईल नंबर सांग.
सत्याहत्तर शहात्तर शहाण्णव झिरो सहा.
सत्याहत्तर शहात्तर शहाण्णव झिरो सहा. गाव कोणतं?
सत्याहत्तर सहा सत्याहत्तर झिरो सहा शहाण्णव झिरो सहा.
सत्तर. हम्म चालतंय, ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
जवळा सांगोला तालुका, जिल्हा.
चालतंय, ठीक आहे. तर मित्रांनो, आणखी एक सूचना तुम्हाला सांगायची आहे की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता, कधी वेलेले ही?
मंगळवारी आलेली.
मंगळवार वेलेली आहे. कालवड आहे खाली. किती वेत हिचं?
हे दुसरं वेत आहे.
दुसरं वेत आहे. दूध किती आहे चालूला
दूध दहा लिटर आहे.
एका टायमिंग?
हा, तेरा लिटर पिळते गाई.
वीस लिटर. वीस लिटर दिवसाचं.
हा,
शेतकरी आहे, व्यापारी?
व्यापारी.
व्यापार आहे. एखादं गिराय घरी आल्यावर पिऊन देणार का तेवढं दूध?
होय, आता देतो इथं, घरी नाही आता इथं.
किंमत काय सांगताय? किंमत
हा, किंमत याचं नव्वद हजार सांगतो, पंच्याहत्तरला द्यायचं.
द्यायचं घ्यायचं काय? पंच्याहत्तर. मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस. नाव काय आपलं?
पांडुरंग बनसोडे, लक्ष्मण दैवडे.
पांडुरंग बनसोडे. चालतं, ठीक. लक्ष्मण दहिवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा काय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.